हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
आता संध्याकाळची वेळ आहे, चहाला ठेवलेला आहे, बघू शकता इथं चहा उकळत आहे.
तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे स्टेट येऊन शेवटपर्यंत बघत राहा.
आणि जरा अन्वीला सर्दी खोकला झालेला आहे, तिला हळद घालून चहा देते. ती चहाच पिती, हळद घालून चहा पिती देते तिला जरा, म्हणजे तिचा खोकला जरा कमी होईल. तर आता चहा उकळते बघा, चहा चांगला उकळते, बघू शकता. आता चहा चांगला उकळलेला आहे. आता यात दूध घालते. दूध घातल्यावर पण चांगला उकळून घ्यायचा चहा, म्हणजे चहा चांगला होतो. चहा चांगला उकळलेला आहे. आता गॅस बंद करते मी इथं. चहा चांगला उकळलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता मी चहा गाळून घेते कपात. बघू शकता आता अन्वी हळद घालतीये चहात.
जेवलीस?
हां, थोडीशी घाल, बुडवू नको. हां, बास बास, आणि जरा घाल. बास बास बास, कडू लागेल चहा.
नाही, अजून थोडं थोडं.
हां, ठेव ते, ठेव. झाक की आता, टोपण झाक,
हे
झाक की टोपण.
थांब, दाखवू हे काय फोन होता मी बी बोललो.
थांब थांब.
ए ए म्हणणार उठ.
अन्वी चहा पिते बघा, तिला हळद घातलेली आहे चहात. आणि एक आईला आणि एक मला चहा आहे. आता माझं सगळं आवरलेलं आहे, अन्वीचं पण आवरलेलं आहे. आम्ही चाललेलो आहे अन्वीला दवाखान्यात दाखवायला, कारण तिला सर्दी खोकला आणि ताप 2-3 दिवस चालू आहे. खोकला काय कमी येईना तिचा, खोकला जास्त आहे. त्यामुळं डॉक्टरना फोन करून विचारला, आता डॉक्टर आहे म्हटल्यात. मग आता तिला दवाखान्यात घेऊन चाललो आहे दाखवायला, आणि काय काय औषधं देतात बघते. चला तर मग नंतर भेटते तुम्हाला. आता कशी उभारली आहे, तयार झाली आहे डॉक्टरकडे जायला. औषध घेणार ना डॉक्टरनी दिलेले?
ना.
नाही म्हणते ती, औषध घ्यायला हल्ली कंटाळा करते ती.
अन्वीला दवाखान्यात दाखवून आणलं. त्यानंतर आम्ही विठ्ठल मंदिरात आलो आहे. इथं बघू शकता, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तिथं आलेलं आहे.
नमस्कार कर बाळ, डोकं टेक.
अन्वीनं खूप हट्ट केला म्हणून.
हां,
बघू शकताय कशी पाया पडते.
हां, भक्तांनी नेसवल्यात. ए घेऊ नको ते, चल.
टिक्का नाही लावायचा त्या.
नाही.
आत आहे की टिक्का.
हे मंदिर तुम्ही आधी पाहिलं असेल, माझ्या एका आषाढी एकादशीच्या ब्लॉगमध्ये आहे बघा. त्यावेळी या मंदिरात खूप गर्दी होती, खूप रांग होती, दर्शन लागलेली, म्हणून बाहेरूनच दर्शन घडवलं होतं. बघू शकता तेच मंदिर आहे हे. रांगेचं दर्शन घडवलं होतं बाहेर. त्या दिवशी या मंदिरात शूट करायची परवानगी नव्हती कुणाला. खूप प्राचीन पुरातन मंदिर आहे, त्यामुळे खूप गर्दी असते आषाढी एकादशीला विशेषतः. मंदिरात या विठ्ठल रुक्मिणीची सुंदर मूर्ती आहे आणि गाभाऱ्याबाहेरच कासवाची, प्रत्येक मंदिरात असते तसं पितळेचं कासव आहे बरोबर समोर. बघू शकता आता आपण बाहेर आलेलो आहे आणि बाहेर आल्यावर लगेच दंगा करत होती घंटी वाजव म्हणून. खरं उंच होती खूप घंटा, त्यामुळे वाजवता आली नाही मला. मंदिराचा परिसर आणि आवार खूप मोठा आहे, प्रशस्त आहे, भव्य दिव्य आहे, त्यामुळे जरा शांत वाटतं आणि काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे अगदी व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. बघू शकता इथं हे काका फोटोवरचे जुने हार काढत आहेत आणि त्या ठिकाणी नवीन हार घालत आहे. बघू शकता इथं मंदिर परिसरात खूप सारी चित्र रेखाटलेले आहेत. बघू शकता इथं हालसिद्धनाथांचं चित्र आहे भव्य दिव्य, तुकाराम महाराजांचं चित्र आहे भव्य दिव्य असं. साईडच्या भिंतीवर दत्त महाराजांचं चित्रसुद्धा आहे. ही सगळी चित्र ऑइल पेंटने काढलेली आहेत आणि इथं बाजूला कपडेसुद्धा वाळत घातलेले आहेत विठ्ठल रुक्मिणीचे. बघू शकता तुम्ही, घड्याळसुद्धा आहे आणि समोरच भिंतीवर वेगवेगळ्या देवदेवतांचे फोटोसुद्धा लावले आहेत. बघू शकता इथं त्यालासुद्धा हार घातलेले आहेत. असं हे भव्य दिव्य असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आमच्या येथील. आणि हे समोरचं गेट आहे एंट्री करायचं मेन गेट. खूप भव्य दिव्य आणि मोठं आहे, प्रशस्त आहे. बघू शकता इथं त्याच्यासमोर दीपमाळ आहे आणि त्याच्यासमोर तुळशी कट्टासुद्धा आहे. बघू शकता इथं. तर तुम्हाला कसं वाटलं आमच्या इकडचं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर ते कमेंट करून मला नक्की सांगा.
येता येता घेऊन येता येता फुलं आणली 20 रुपयाची, मेथीची भाजी 20 रुपये आणि ही बिस्किटं 30 रुपयाला. बघू शकताय ही बर्बनची बिस्किट आहे आणि मी किती दिवस मागत होती, तर ही 30 रुपयाची. अशी बिस्किटं आणलेली आहेत एकूण शाळेतनं येता येता अन्वीला. बघू शकताय आमच्या दुकानदारांना, नेहमीचे दुकानदार आहेत, त्यांनी काही साहित्य आणलेलं आहे. कडाकणी पीठ, साबण, बिस्किट पुडे, मॅगीची पॅकेट, अंगाचे साबण, आंघोळीची साबण, कपड्याची साबण, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मॅगी, बिस्किट पुडे, मीठ, असं भरपूर काही सामान आणलेलं आहे. कपड्याचे साबण, भांड्याचे साबण, अंगाचे साबण, बिस्किट पुडा, क्रॅकजॅकचे बिस्किट पुडे 2, गुड्डेचे 2, वेलदोडे, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मीठ, मॅगीची पाकिट 4, असं सामान आणलेले आहे. आणि लॉलीपॉप बघू शकता इथं.
मॅगी बनव.
हां.
पण आता मॅगी.
हां.
हा. आई बिलकुल मॅगी बनव.
हां, अन्वीने सांगितले मॅगी बनव. आणल्या आणल्या. तिला जरा बरं नाही म्हणून ती काय जाईना झाले, म्हणून मॅगीची पाकिटं मागवली आहेत तिच्यासाठी. नाहीतर आम्ही एरवी मॅगी खात नाही. चला तर मग. आणि बघू शकता, असे हे इंद्रायणी तांदूळ मागवलेले आहेत, बघू शकताय.
लॉलीपॉप, लॉलीपॉप.
हां हां.
आई, त्याला कोणतरी हाय बघ, असं फिला मारलेले.
बर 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 इंद्रायणी तांदूळ आहेत बघा हे. आम्हाला इंद्रायणीचा भात लागतो, विशेषतः अन्वीला. त्याशिवाय तो दुसरा तांदूळच खायला बघत नाही, म्हणून तिच्यासाठी इंद्रायणीचा तांदूळ मागवतो आम्ही पहिल्यापासूनच. असा आहे इंद्रायणीचा तांदूळ हा. आता मी अन्वीसाठी मॅगी कर. बघू शकता, कडाकणीचं पीठसुद्धा आणलेलं आहे, आईनं मागून घेतलेलं आहे. आणि आता मीठ भरत आहे. साबणं ठेवलेली आहेत या डब्यात, मीठ ठेवत आहे आता. आता मी मॅगी करायला ठेवली अन्वीसाठी. मॅगी झाल्यावर देते तिला, अन्वीला खायला. 2 मिनटात दाखवतात, 2 मिनटं मॅगी, 2 मिनटं, 2 मिनटाची रेसिपी असं दाखवतात. खरं तर 10 मिनटात होते मॅगी. मोठ्या गॅसवर ठेवली आहे. बघू शकता, इथं गरमागरम मॅगी तयार आहे अन्वीसाठी. गार झाल्यावर खाते ती. आता इथं गरमागरम मॅगी तयार आहे. गार झाल्यावर अन्वी मॅगी खाते. आता इथं अन्वीला cake, veg cup cake आणलेला आहे, बघू शकताय. त्यातला अन्वीनं एक खाऊन सुद्धा टाकलाय, दुसरा खाता आहे आता ती. आणि आमची चवळी सोलत बसलेली आहे इथं. आणि येता येता मी मोठ घेऊन आलेली आहे दवाखान्यात येता येता. तर एकंदरीत असा होता आजचा दिवस.
हा व्लॉग 2 दिवसाचा आहे, त्यामुळे कन्फ्युजन करून घेऊ नका कोणी.
आता तिला बरं वाटते म्हणून अभ्यास करत आहे.
बघू शकता, आता अन्वी अभ्यास करत बसताना अभ्यास करत बसलेले बघितलेले आहे अन्वीला मी.
नवनीतचं पुस्तक तिला गिफ्ट मिळालं होतं परवा. त्यात शब्द आहेत कसे काढायचे ते पेन्सिलनं काढत बसलेली आहे.
अजून एक, अजून एक.
व्यवस्थित काढते ती.
तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग?
अजून एक.
व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा.